विधानसभा निवडणुकीमध्ये नांदगावमध्ये Suhas Kande यांच्या विरोधात Sameer Bhujbal यांनी निवडणूक लढवणं ही राष्ट्रवादीची चाल होते का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. कारण Sameer Bhujbal यांनी एक मोठं विधान केलंय. विधानसभा निवडणुकीमध्ये आपण राजीनामा दिला होता, मात्र तो अद्याप स्वीकारलेला नाही असं ते म्हणाले. त्यामुळे आता Sameer Bhujbal अद्यापही Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्येच आहेत का, असा प्रश्न सुद्धा उपस्थित होतोय. त्यामुळे नांदगावमध्ये समीर भुजबळांना रिंगणामध्ये उतरवणं ही Ajit Pawar यांची खेळी होती का, अशा चर्चा आता रंगलेल्या आहेत. आणि यावरूनच Suhas Kande यांनी Sameer Bhujbal यांच्यावर निशाणा साधलाय. Sameer Bhujbal अजित पवारांकडून हुसकवलेला माणूस आहे, अशी जहरी टीका Suhas Kande यांनी केलेली आहे.
राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही, म्हणून ते पक्षातच आहे.
म्हणजे तुम्ही पक्षातच आहेत अजून?
आणि नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अनेक ठिकाणी पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो, त्याच्यामुळे मी पुढे
आता पुन्हा एकदा मुंबईचं अध्यक्षपद किंवा दुसरी काही जबाबदारी?
ते आता ते मुंबई आणि प्रदेश अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष, हे सगळे निर्णय घेतील.
करप्शन करून जे पैसे कमवलेले आहेत ते पचवण्यासाठी आता ही आपण त्याला काय म्हणू शकतो मराठीमधून, दादांच्या पुढे पुढे करणे, दादांची हाजी हाजी करणे आणि मग युतीबरोबर थांबणे आणि आहे ते वाचवणे, हाच एक पर्याय म्हणून मला असं वाटतं की आपण एखाद्याला हुसकतो तरी ते आपल्याकडे येतं. म्हणजे हुसकलेला लाचार असलेला हा प्राणी आहे आणि खरं तर मला त्याच्यावर दया येते हो.